आकाशवाणी मुंबई अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पुण्यात जाहीर केला या परीक्षेसाठी यंदा राज्यातल्या नऊ विभागीय मंडळांकडून चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर नियमित विद्यार्थी बसले होते त्यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी जण उत्तीर्ण झाले आहेत याची टक्केवारी त्र्याण्णव पूर्णांक सदतीस शतांश टक्के, सदती टक्के इतकी आहे गेल्या वर्षीपेक्षा यंदा दोन पूर्णांक बारा टक्क्यांनी निकाल वाढला आहे या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचं प्रमाण अधिक असून त्याची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्के इतकी आहे तर एक्क्याण्णव पूर्णांक सहा दशांश टक्के इतकी मुलं उत्तीर्ण झाली आहेत यंदा कोकण विभागात सर्वाधिक सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत तर मुंबई विभागाचा निकाल सर्वात कमी असून त्याची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक पंधरा शतांश टक्के इतकी आहे पुणे विभागाचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस शतांश टक्के इतका लागला आहे शाखानिहाय निकालात यंदा विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांचं उत्तीर्णतेचं प्रमाण सर्वाधिक असून यात सत्त्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात काल राज्यातल्या तेरा मतदारसंघांमध्ये मतदान झालं एकंदर चोपन्न पूर्णांक तेहतीस शतांश टक्के मतदान झाल्याचं निवडणूक कार्यालयानं कळवलं आहे यापैकी सर्वाधिक बासष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के मतदान दिंडोरी मतदारसंघात त्याखालोखाल एकसष्ट पूर्णांक पासष्ट शतांश टक्के मतदान पालघर मतदारसंघात झालं तर दक्षिण मुंबई मतदारसंघात सर्वात कमी सत्तेचाळीस पूर्णांक सात शतांश टक्के मतदानाची नोंद झाली धुळ्यात छप्पन्न पूर्णांक एकसष्ट शतांश टक्के नाशिकमध्ये सत्तावन्न पूर्णांक दहा शतांश टक्के भिवंडीत छप्पन्न पूर्णांक एक्केचाळीस शतांश टक्के कल्याणमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक आठ शतांश टक्के तर ठाणे मतदारसंघात एकोणपन्नास पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं उत्तर मुंबईत पंचावन्न पूर्णांक एकवीस शतांश टक्के उत्तर मध्य मुंबईमध्ये एक्कावन्न पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघात त्रेपन्न पूर्णांक पंचाहत्तर शतांश टक्के उत्तर पश्चिम मुंबईत त्रेपन्न पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के तर दक्षिण मध्य मुंबईत एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के मतदानाची नोंद झाली याबरोबरच लोकसभा निवडणुकीची राज्यातली प्रक्रिया पूर्ण झाली आत्तापर्यंतच्या पाच टप्प्यांमध्ये देशभरातल्या एकंदर चारशे अठ्ठावीस लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मतदान प्रक्रिया सुरू असताना पत्रकार परिषद घेऊन मतदारांची दिशाभूल केल्याचा आरोप भाजपाने केला आहे यासाठी ठाकरे यांच्यावर कारवाई करावी अशी तक्रार मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे मोदी सरकार पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर करत आहे आयोगाचे प्रतिनिधी मतदान प्रक्रियेत दिरंगाई करत आहेत असा आरोप ठाकरे यांनी काल केला होता हे आचारसंहितेचं उल्लंघन आहे असं भाजपनं म्हटलं आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात मतदान करणाऱ्या देशवासियांचे समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमध्ये आभार मानले आहेत गेल्या पस्तीस वर्षात सर्वाधिक मतदानाची नोंद झाल्याबद्दल जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला जिल्ह्यातल्या नागरिकांचीही त्यांनी प्रशंसा केली आहे माजी प्रधानमंत्री दिवंगत राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त देश त्यांना आदरांजली वाहत आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राजीव गांधी यांना समाजमाध्यमावरून आदरांजली वाहिली तसंच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी नवी दिल्लीत वीरभूमी इथं राजीव गांधी यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन केलं राजीव गांधी यांचा स्मृती दिन देशात दहशतवाद विरोधी दिन म्हणून पाळला जातो मुंबई महानगरपालिका पावसाळा पूर्व नाले सफाई कामात निष्काळजीपणा दाखवत असल्याचा आरोप मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केला आहे पालिकेने पंच्याहत्तर टक्के नालेसफाई झाल्याचा केलेला दावा खोटा असून नालेसफाईच्या कामाबाबत मुंबई महापालिका आयुक्तांनी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी त्यांनी केली आहे पश्चिम उपनगरातल्या नालेसफाईच्या कामाची पाहणी केल्यानंतर आज ते वार्ताहरांशी बोलत होते याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार